आशा सेविका व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या व इतर मागण्यांसाठी राज्यभरातील आशा सेविका गटप्रवर्तक संपावर आहेत. त्यामुळे आशा सेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे प्रश्न लवकरात लवकर शासनाने सोडवावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिला अध्यक्षा संजना जगदाळे म्हणाल्या की, आशा सेविका, गट अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिला आघाडीच्या वतीने त्यांच्या मागे खंबीरपणाने उभे असून त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी महिला गट नेहमीच आघाडीवर राहील असेही ते म्हणाल्या.
चालू करा. हां.
मी संजना सुरेश जगदाळे, जिल्हाध्यक्षा, राष्ट्रवादी महिला काँग्रेस. आज आम्ही इथं महिला काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात देण्यासाठी आलो होतो. आशा स्वयंसेविका आज आरोग्याचा महत्त्वपूर्ण घटक समाजात आहे आणि ह्या आशा स्वयंसेविका गेले कित्येक वर्ष झालं प्रत्येक घरोघरी जाऊन अगदी तटपुंज्या तीनशे रुपये मानधनापासून आज काम करत आहेत आणि आजही त्यांच्यावर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत. गरोदर माता, स्तन स्तनदा माता, कुपोषित बालकं अशांसाठी घरोघरी फिरून सर्वे करून त्यांना औषध उपचार आणि हे करत असताना त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत आणि अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकासुद्धा शासनाची कुठलीही योजना आली तर त्यांच्यावर त्यांच्या जबाबदारी लादली जाते आणि त्या कुठेही कमी न पडता अंगणवाडीतली बालकं सांभाळून ह्या शासकीय योजनांचे सर्व कामकाज अगदी चोवीस तास करत असतात. कोरोना काळातसुद्धा त्यांनी आपण घरात सुरक्षित होतो, पण त्या घरोघरी फिरून सर्वे करून काही अंगणवाडी सेविकांना मृत्यूला सुद्धा सामोरं जावं लागलं. पण शासनाने आजपर्यंत ह्या महत्त्वपूर्ण घटकांच्या किंवा महत्त्व महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या ह्या अंगणवाडी सेविका आणि आशा स्वयंसेविका गेले महिनाभर त्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करत आहे, तरी शासन त्यांची दखल घेत नाही आणि त्यांची दखल घ्यावी म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आलो आहोत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.